नमस्कार. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. विधानसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसला. नव्या सरकारचा शपथविधी कार्यक्रमही पार पडला. आता लक्ष सर्वांचं लागलंय ते कुठल्या आमदाराला मंत्रिपदाची लॉटरी लागते, कुठल्या आमदाराला पालकमंत्रीपद मिळतंय, कुठल्या आमदाराला कॅबिनेट मंत्री मंत्री मंत्रिमंडळात स्थान मिळतंय, कुणाला महामंडळावर घेतलं जातंय. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केला या ठिकाणी महायुतीला भरघोस असं यश या निवडणुकीमध्ये मिळालेलं दिसतंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची केवळ एक जागा भास्कर जाधव यांच्या रूपाने या कोकणामध्ये निवडून आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक आमदार हा भाजपचा, दोन आमदार शिंदेच्या शिवसेनेचे, तर रत्नागिरीमध्ये सामंत बंधूंनी बाजी मारलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सलग चार वेळा निवडून येण्याचा भीम पराक्रम दीपक केसरकर यांनी केला, तर कणकवली मतदारसंघातून भाजपचे नितेश राणे यांनी हॅट्रिक नोंदवली. आता लक्ष असेल सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कुणाला देण्यात येईल. तीन वेळा निवडून आलेल्या आमदार नितेश राणा यांना मंत्रिमंडळात कोणत्या मंत्रिपदाची संधी मिळेल? दीपक केसरकर हे जायंट किलर या सावंतवाडी मतदारसंघात ठरलेले आमदार यांच्या गळ्यात मंत्रिपदाची कोणती माळ पडणार आहे? सध्याच्या घडीला जर विचार केला तर एकशे बत्तीस जागा या भाजपच्या राज्यामध्ये निवडून आल्या, त्यामुळे विधानसभेमध्ये मोठा भाऊ हा भारतीय जनता पार्टी ठरलाय. त्या खालोखाल एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जागा, त्या खालोखाल या ठिकाणी ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जागा मिळाल्या. सहा डिसेंबरला आझाद मैदानावर नव्या सरकारचा शपथविधी कार्यक्रम पार पडला. मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis तर उपमुख्यमंत्री म्हणून eknathshinde आणि ajitpawar यांनी शपथ ग्रहण केली. त्यानंतर विशेष अधिवेशनामध्ये निवडून आलेल्या नवनिर्वाचित आमदारांनी विधानसभेत विधानसभा सदस्य पदाची शपथ ग्रहण केली. या ठिकाणी जर विचार केला तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सलग चार वेळा निवडून आलेल्या दीपक केसरकर यांना मागच्या सरकारमध्ये शालेय शिक्षण मंत्री आणि मराठी भाषा मंत्री ही दोन पदे देण्यात आली होती. दीपक केसरकर यांनी या या दोन्ही पदांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या जोडीला मुंबई आणि कोल्हा कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणूनही त्यांची निवड करण्यात आलेली होती.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी रवींद्र चव्हाण यांना संधी देण्यात आलेली होती. मात्र मागच्या वेळीला या ठिकाणी स्थानिक आमदार हा पालकमंत्री झालेला नव्हता. मात्र यावेळी तीन आमदार हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निवडून आले. कुडाळमधून eknathshinde, शिवसेनेमधून निलेश राणे हे पहिल्यांदाच विधानसभेमध्ये दाखल झाले, तर दीपक केसरकर चौथ्यांदा आणि निले नितेश राणे हे तिसऱ्यांदा आमदार झाले. भारतीय जनता पार्टीकडून नितेश राणे यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी मागणी जोर धरत आहे, तर दुसरीकडे केसरकरांना पालकमंत्रीपद मिळावं, कॅबिनेट मंत्रीपद मिळावं असाही सूर शिवसेनेकडून देण्यात येतोय. जर कोकणाचा विचार केला तर या कोकणामधील महायुतीचे म्हणजे शिंदेच्या शिवसेनेबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांचे उमेदवार निवडून आले. या पाच नावांचा आपल्याला निश्चितपणे विचार करावाच लागेल, कारण ही पाच नावं डावलून या मंत्रिमंडळा मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकत नाही. यापैकी एकाला जरी डावललं डावललं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्यावर त्याचा फार मोठा इम्पॅक्ट जाणवू शकतो. त्यामुळे या ठिकाणी या पाच आमदारांना मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नितेश राणा नितेश राणे यांना मंत्रिपद मिळणार अशी खात्री राजकीय वर्तुळातून व्यक्त होत आहे. दीपक केसरकर यांचंही नाव मंत्री मंत्रिमंडळामध्ये चर्चेत आहे असल्याचं सूत्रांकडून समजतंय. एकूणच सार्वजनिक बांधकाम खातं जे रवींद्र चव्हाणांकडे होतं मागच्या सरकारमध्ये, ते यावेळी उदय सामंत यांना मिळण्याची चर्चाही सुरू झाली आहे. मात्र उदय सामंत उद्योग मंत्री पदा पदावर असताना अतिशय भरीव काम केलं, त्यामुळे शिवसेना उद्योग मंत्री पदावर पाणी सोडेल आणि सार्वजनिक बांधकाम खातं आपल्याकडे घेईल का हे पाहणं या ठिकाणी निश्चितपणे महत्वाचं ठरणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघातून चौरंगी लढत असताना दीपक केसरकर यांनी सलग चौथ्यांदा विजय मिळवला आणि यावेळी थोडे थोडके नव्हे तर तब्बल चाळीस हजाराहून जास्त मतांनी दीपक केसरकर निवडून आले. त्यामुळे त्यांना या मंत्रिमंडळात वजनदार असं खातं मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
शालेय शिक्षण मंत्री, त्याचबरोबर पर्यटन पर्यावरण मंत्री अशी खाती या ठिकाणी या सिंधुदुर्ग जिल्ह्याला देण्यात येऊ शकतात, कारण सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झालाय आणि जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन पर्यटन दृष्ट्या विकास विकसित व्हायला पाहिजे तर या ठिकाणी पर्यावरण पर्यटन मंत्री पद देणं अत्यंत गरजेचं असते. दुसऱ्या बाजूने या ठिकाणी नितेश राणे यांचंही नाव मंत्रिमंडळाच्या मंत्रिपदाच्या रेसमध्ये अग्रक्रमाने घेतलं जातंय. एक हिंदुत्ववादी नेता आणि त्यांची काम करण्याची स्टाईल याच्या जोरावर त्यांनी एक एक राजकारणामध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. devendrafadnavis यांच्या जवळचे म्हणून नितेश राणे यांची ओळख आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार करत अनेक जाहीर सभा गाजवल्या. अक्षरशः भारत देशाविरोधात, हिंदू विरोधात गरळ ओकणाऱ्या मुस्लिम नेत्यांना त्यांनी भर जाहीर सभेतून इशाराही दिला. त्यामुळे नितेश राणे हे हिंदूंच्या मनावरती घर करून राहिले. त्यामुळे या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये नितेश राणेंना स्थान मिळणार हे अशी शंभर टक्के खात्री त्यांच्या निकटवर्तीयांनी व्यक्त केली आहे. मात्र खातं कोणतं दिलं जाईल हे अद्याप निश्चित झालेलं नाही. त्यामुळे आता फक्त वेट अँड वॉचची भूमिका या ठिकाणी सिंधुदुर्गवासियांची आहे. त्याचबरोबर महत्वाचं पद अर्थात पालकमंत्री पद हे कुणाच्या गळ्यात पडणार आहे याकडेही सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. दीपक केसरकर हे चार टर्म आमदार म्हणून निवडून आले, तीन टर्म आमदार नितेश राणे झाले. वयाचा अनुभवाचा विचार केला तर दीपक केसरकर हे नितेश राणे यांना ज्येष्ठ असल्यामुळे त्यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी मागणी केसरकरांच्या निकटवर्तीयांकडून होते, शिवसेनेकडून होते. तर दुसऱ्या बाजूला सिंधुदुर्ग जिल्ह्याला तडफदार तरुण अशा पालकमंत्र्याची गरज असल्याचा एक सूर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि नितेश राणे यांचा प्रभाव हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खारेपाटण पासून दोडामार्ग तालुक्यापर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे पालकमंत्री पदासाठी सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या दोन नेत्यांमध्ये चुरस आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळणार आहे.
दोन्ही नेत्यांनी यावेळी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार ज्यावेळी होईल त्यावेळी मंत्रिपदाबरोबरच पालकमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकूणच या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या कोकण प्रांतामध्ये मात्र उबाठाचा सुपडा साफ झालेला दिसतोय. त्यांना केवळ एकच जागा निवडून आणता आली. बाकीच्या ठिकाणी शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar यांची यांच्या जागा निवडून आल्या. त्यामुळे या ठिकाणी तिन्ही पक्ष राष्ट्रवादी ajitpawar, एकनाथ एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी पुन्हा या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला प्रस्थापित होण्याची संधी न देण्याचा विचार करते आणि त्यामुळे या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याला, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याला झुकतं माप देण्याची दाट शक्यता आहे. कारण कोकणवरती हुकूमत हे महायुतीचं स्वप्न होतं आणि जवळपास ते स्वप्न या निवडणुकीमध्ये तरी भरून निघालेलं दिसतंय. त्यामुळे सर्वांच्या नजरा उदय सामंत यांना कोणतं मंत्रिपद मिळेल, आदिती तटकरे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची कोणती माळ पडणार आहे, नितेश राणे यांना कोणतं कॅबिनेट मंत्रिपद मिळेल, दीपक केसरकर यांची मंत्रिमंडळात कोणत्या स्थानावर वर्दी वर्णी लागणार आहे आणि त्याचबरोबर पालकमंत्री म्हणून कुणा कुणाचा या ठिकाणी नाव निश्चित होणार आहे हे येणाऱ्या काही दिवसातच कळणार आहे. या मतदारसंघाचा जर विचार केला तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत असतानाही दीपक केसरकर यांनी मिळवलेला विजय, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपला शंभर टक्के यशाची खात्री असणारी जागा म्हणजे कणकवली विधानसभा मतदारसंघ. त्या ठिकाणी केवळ विधानसभा निवडणुकीची लढतीची औपचारिकता शिल्लक होती. त्या ठिकाणी नितेश राणे यांचा विजय हा निश्चितच मानला जात होता. त्यामुळे त्यांनी पन्नास हजारांपेक्षा जास्त मतांनी मिळवलेला विजय या ठिकाणी मंत्रिमंडळ विस्ताराच्या वेळी पक्षश्रेष्ठींना लक्ष देण्यास भाग पाडणारा ठरणार आहे. एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या पंधरा दिवसांपूर्वी शपथ कोण घेणार, मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार याच्या चर्चा जोर धरत होत्या. आता या ठिकाणी मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागणार आहे याची चर्चा जोर धरू लागली आहे. एकूणच विधानसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसला असताना आणि एक दीड महिन्यानंतर होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा विचार संस्थांच्या निवडणुकींचा विषय लक्षात घेता मंत्रिमंडळ विस्तार करताना तिन्ही पक्षांच्या नेत्यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे एवढं मात्र निश्चित. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेचे लक्ष असेल की या जिल्ह्याला दोन कॅबिनेट मंत्री मंत्रिपदांबरोबरच पालकमंत्रीपद हे कुणाला मिळते याकडे साऱ्यांच्या नजरा असणार आहेत. धन्यवाद.